shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 जानेवारी, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचा उपवास हा केला जातो. या दिवशी गणपतीची विधीनुसार पूजा आणि उपवास केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पौष महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी तीळ संकष्टी चतुर्थी किंवा तिळकुट संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी उपवास देखील करत असतात आणि यानंतर रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडलं जातं. जर आपण चंद्राची पूजा न करता हे व्रत सोडलं तर या व्रताचं आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होत नाही. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तर अनेक चांगले बदल तुमच्या घरामध्ये घडतील. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण तुम्ही घरीच असेल, तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जेव्हा आपण या वेळेमध्ये हा उपाय करतो तेव्हा त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. परंतु आता सर्वजण घरी असतात, सर्वांनाच त्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होत नाही. ज्यांना होणार नाही त्यांनी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल.
कापूर जाळणे म्हणजेच एक दैवी शक्तीशी जोडण्याची इच्छा व्यक्त करणे असा होतो. शास्त्रानुसार बघा, देवी देवतांसमोर कापूर जाळल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. जर आपण विशेष तिथीवरती आपल्या घरामध्ये कापुरासोबत काही वस्तू जाळल्या तर घरातील वातावरण हे सुगंधी राहते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होत असतो. जर आपण हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण होईल. बऱ्याच घरामध्ये बघा सतत क्लेश, भांडणे होत असतात. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांची असेल, सतत वादविवाद होत असतात. ज्या घरामध्ये सतत वादविवाद होतात त्या घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही, कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. तसेच जर आपण हा उपाय आपल्या घरात केला तर घरातील पितृदोष हा कमी होतो. तसेच घरात कापूर जाळल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंब, आपल्या कुटुंबातील सदस्यांचं नेहमी संरक्षण होत असतं. तसेच ही वस्तू घरात जाळल्याने घरातील मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, मुलं अभ्यास करत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल तर हा उपाय अतिशय उत्तम मानला जातो. आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. हा दिवा तुपाचा लावता आला तर अवश्य तुपाचाच लावा, नसेल तूप तर तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. यानंतर ना धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. जे सुकं खोबरं असतं त्याचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे, तो त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल, जो कापूर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजेसाठी वापरता तो कापूर तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. 5 कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती, खोबऱ्याचा जो पांढरा भाग असतो तर त्यावरती आपल्याला ठेवायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, अखंड ज्याला फुलं असतात तर अशा 2 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. बघा, या चतुर्थीला तिळाला खूप महत्त्व आहे. बाप्पांना सुद्धा आपल्याला आज नैवेद्य म्हणून तीळ अर्पण करायचे आहेत, कारण या चतुर्थीला तीळ चतुर्थी असं म्हटलं जातं आणि तीळ जे असतात ना ते दारिद्र्यनाशक मानले जातात.
जेव्हा हे तीळ आपल्या घरात आपण जाळतो तेव्हा घरातील दारिद्र्य हे दूर होत असतं आणि म्हणून 2 लवंगा त्यावरती ठेवायच्या आणि अगदी चिमूटभर पांढरे तीळ त्यावरती तुम्हाला टाकायचे आहेत आणि यानंतर हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की जेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण तुमच्या घरात करतात तेव्हा तुमच्या घरात असणारा पितृदोष, वास्तुदोष, संकट, अडचणी हे नष्ट होत असतात. आणि गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता तर आहेच, परंतु गणपती बाप्पा हे संकट, विघ्न दूर करणारे देवता सुद्धा मानले जातात. गणपती बाप्पांची जो पण व्यक्ती मनोभावे सेवा करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही कोणते संकट, अडचणी हे येत नाही आणि आले तरी ते जास्त काळ टिकत नाही. आता हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे, ती प्लेट, आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला याचा धूर फिरवायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हे भांडं आणून ठेवायचं आहे. रात्रभर हे भांडं तसंच तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो तुकडा तिथून तुम्हाला उचलायचा आहे. तो तुम्ही वाहत्या पाण्यात सोडून दिला तरीही चालेल किंवा डस्टबिनमध्ये टाकला तरीसुद्धा चालेल, परंतु हे खोबरं चुकूनही खायचं नाही. या खोबऱ्याच्या तुकड्याने आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती शोषून घेतलेली असते आणि म्हणून आपल्याला हे खोबरं जे आहे तर ते खायचं नाही. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला आज चतुर्थीला करायचा आहे. याच नाही तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करू शकता. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर घरातला कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. अत्यंत प्रभावी उपाय आहे, हा तुम्ही नक्की करून पहा. 100% याचा रिझल्ट जो आहे ना तो तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु पैसा आला की तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून सतत निघून जात असतो. तर तुम्हाला आज चतुर्थीपासून दररोज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये 2 लवंगा आणि 2 कापूर तुम्हाला जाळायचे आहेत. तुमच्या घरातील सगळा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला या 2 लवंगा आणि 2 कापूर जे आहेत तर ते तुम्हाला जाळायचे आहेत. तुम्ही करून बघा, नक्कीच तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपताना काय करायचं आहे, आपल्या उशाखाली बायकोने 2 लवंगा घेऊन उशीखाली झोपायचं आहे आणि नवऱ्याने म्हणजेच पतीने त्याच्या उशीखाली 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर ना आंघोळ वगैरे झाली की त्या 2 लवंगा आणि ते 2 कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जाळायचे आहेत. हा उपायसुद्धा तुम्ही काही दिवस करत राहा, नक्कीच तुमच्या नात्यामध्ये गोडावा निर्माण होईल.
त्याचबरोबर गणपती बाप्पांची सेवा ही मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आज तुम्ही मुलांकडून गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्या. मुलांकडून तुम्ही 21 दुर्वा बाप्पांना अर्पण करून घ्या. ही सुद्धा मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही करून बघा, केल्याशिवाय त्याचा अनुभव आपल्याला येत नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.